सण म्हटलं की आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये हमखास पुरणपोळीचं जेवण बनवलं जातं आणि आता 2-3 दिवसावरती अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी अर्ध मुहूर्त हा सण येतोय आणि ह्या सणाच्या दिवशी पुरणपोळीसोबतच आमरस तर फिक्स असतो. चला तर अक्षय तृतीयाची थाळी आज आपण Suvarna's Kitchenवरती एकदम झटपट पद्धतीमध्ये आणि स्टेप बाय स्टेप कशी करायची ते बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वात आधी आता आपण इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये हरभरा डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे, तर याचं पुरण बनवायचं आहे. इथे मी 2 वाटी चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ घेतलेली आहे. वजनेप्रमाणे म्हटलं तर अर्धा किलो आणि वाटीच्या प्रमाणामध्ये मी इथे 2 वाट्या हरभरा डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. पाणी ओतताना डाळीवरती 2 इंच पाणी राहील अशा तऱ्हेने आपल्याला यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर हे बघा, बोट बुडवून दाखवते मी, 2 इंच पाणी डाळीवरती असलं पाहिजे. यामध्ये पाव चमचा मी चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा तेल. हळदीमुळे पुरणाला रंग खूप छान मस्त येतो. आता झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. डाळ शिजेपर्यंत इथे आता आपल्याला भात बनवायचा आहे. तर या ठिकाणी मी अर्धा किलो 1008 या जातीचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. तुम्हाला जर भात मोकळा हवा असेल तर या ठिकाणी तुम्ही जुना तांदूळ वापरा. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतले. वजनेप्रमाणे म्हटलं तर अर्धा किलो तांदूळ मी या ठिकाणी घेतले. आता आपल्याला जितके आपण तांदूळ घेतले ना त्याच्या 3 पट पाणी आपल्याला इथे घ्यायचे आहे. तर मी 2 वाटी तांदूळ घेतले. 2 वाटी तांदळासाठी इथे मी पातेल्यामध्ये 6 वाटी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही जर भात कुकरमध्ये करणार असाल तर या ठिकाणी तुम्ही 5 वाटी पाणी घ्या. मी पातेल्यात करते त्यामुळे मी 6 वाटी पाणी घेतलं. आता यामध्ये मी 2 चमचे मीठ टाकलं आहे. बारीक चवीनुसार मीठ टाकायचे आणि झाकण ठेवून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. बाजूला कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या झाल्या. आता इकडे पाण्याला पण उकळी आलेली आहे. लगेच आपल्याला 2-3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि उकळत्या पाण्यामध्ये हे तांदूळ टाकायचे. तुम्हाला जर भात मोकळा सुटसुटीत हवा असेल तर यामध्ये तुम्ही 2 ते 3 चमचे तेल टाकू शकता, नाहीतर लिंबू पिळायचं म्हणजे भात ना छान मोकळा होतो. आता आपल्याला हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरतीच 5 मिनटं भात उकळू द्यायचा आहे. तोपर्यंत आता आपण इथे पुरणाची कणिक भिजवून घेऊ. तर इथे मी एका वाटीमध्ये 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि तुम्हाला जर कणिक छान अशी बारीक पाहिजे असेल तर तुम्ही असं सुती कॉटनचा कपडा एखाद्या भांड्याला बांधून ही सर्व कणिक कापडावरती गाळून घ्या. त्यामुळे पिठातला कोंडा बाजूला निघून जाईल आणि पुरणाच्या पोळ्या तुटणार नाही, फुटणार नाही. आणि कोंडा तुम्ही चपातींच्या पिठामध्ये टाकून चपाती बनवू शकता. तर अशा प्रकारे मी हे पीठ आहे ना छान असं मस्त गाळून घेतलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुरणपोळीची कणिक भिजवताना पीठ थोडं सैलसरच भिजवावं लागतं. पुरणपोळीसाठी तुम्ही गहू वापरताना लोकवन, सिवर, सरबती या प्रकारचा कोणताही गहू वापरू शकता. जर तुमच्या गव्हाच्या पुरणपोळ्या येत नसेल तर यामध्ये तुम्ही थोडाफार मैदा मिक्स केला ना तरी पण तुमच्या पोळ्या अजिबातही तुटणार नाही किंवा फुटणार नाही, मस्त होतील. अशा प्रकारे आता हे पीठ मी चांगलं भिजवून घेते. कणिक मळताना आपल्याला थोडीशी सैलसरच मळायची, म्हणजे आपण चपातीचं पीठ भिजवतो ना त्यापेक्षा सैल असली पाहिजे, तेव्हाच आपली पुरणपोळी छानपैकी मस्त होते. तर हे बघा, थोडंसं सैलच ठेवलेलं आहे मी. आता याला आपल्याला अर्धा तास भिजू द्यायचं आहे. झाकण ठेवायचं किंवा एखादा ओला कपडा ठेवायचा.
आणि आता दुसऱ्या शेगडीवरती आपला भात पण होत आलेला आहे. तांदळामध्ये अगदी थोडंसं पाणी दिसतंय. आता यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती 5 मिनटं भात होऊ द्यायचा. दुसऱ्या शेगडीवरती आपण डाळ शिजवली होती, कुकर पण थंड झालेला होता. आपली पुरणाची डाळ पण छान अशी मस्त शिजलेली आहे. बोटावरती ना थोडीशी दाबून बघायची, मॅश झाली तर आपल्याला समजायचं की डाळ शिजली. आता यामध्ये मी आधी पाणी कमी टाकलेलं होतं म्हणून मी दुसऱ्या शेगडीवरती एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम होत आणि भात पण झालेला होता. ते गरम पाणी मी डाळीमध्ये टाकलं, कारण आपल्याला या पाण्याची कटाची आमटी म्हणजे सार बनवायचा आहे. एक 5 मिनटं हे चांगलं असं उकळून घ्यायचं म्हणजे सार छान होतो. आता आपल्याला ही डाळ आहे ना सर्व काही बाजूला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. जे काही पाणी पाणी आहे ना ते एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलं आणि डाळ एका चाळणीमध्ये अशी सर्व काही काढून घेतली, कारण ही डाळ आपल्याला पुन्हा शिजवायची आहे. तर डाळीतलं जे काही पाणी आहे ना ते सर्व बाजूला काढून घ्यायचं. सर्व डाळ कुकरमध्ये टाकल्यानंतर पळीच्या साहाय्याने थोडीफार मॅश करून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. ज्या वाटीने मी चणा डाळ मोजून घेतली त्याच वाटीने मी इथे 1.5 वाटी बारीक केलेला गूळ घेतला. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर या ठिकाणी तुम्ही साखर पण घालू शकता 1.5 वाटी. तुम्हाला जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथे गोडीनुसार साखर किंवा गूळ वापरायची आहे. आता आपल्याला हे सर्व काही चांगलं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. गुळामुळे ना थोडंसं पाणी सुटतं पुरणाला, थोडंसं असं सैलसर ओलसर होतं. 5 ते 10 मिनटं आपल्याला हे पुरण चांगलं शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत ते थोडंफार कोरडं होत नाही तोपर्यंत. इथं मी वेलची पूड टाकलेली आहे. साखरेमध्येच मी वेलच्या थोड्या बारीक करून घेतल्या होत्या आणि 1 चमचा टाकली. वेलचीच्या स्वादामुळे पुरणपोळी छान मस्त होते. 10-12 मिनटं हे पुरण मी चांगलं शिजवून घेतलं. पुरण जर सैलसर किंवा ओलसर असलं ना तर तुमची गुळाची पोळी लाटताना ती जमणार नाही किंवा भाजताना फुटेल, त्यामुळे पुरण आहे ना चांगलं कोरडं होऊ द्यायचं. अशा प्रकारे झाल्यानंतरच आपल्याला हे पुरणाच्या चाळणीने सर्व काही चाळून घ्यायचं आहे. तर गरम असतानाच हे सर्व आपल्याला चाळून घ्यायचं आहे, थंड झाल्यानंतर मग लवकर होत नाही. अशाच प्रकारे आता हे सर्व पुरण मी इथे चाळून घेणार आहे. तर माझं पुरण पण आता चाळून झालं. त्यानंतर मला कटाची आमटी म्हणजे सार बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी एका ताटामध्ये हे सर्व काही वाटणाचं साहित्य काढून घेतलं. 2 मिडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतले, भरपूर कोथिंबीर, 20-25 लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी खोबरं आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतले. शेगडीवरती माझा जुनाच तवा ठेवला आहे, त्यावरती थोडंफार तेल टाकायचं. तेलामध्ये हा कांदा थोडासा असा लालसर भाजून घ्यायचा, थोडासा जास्त भाजायचा म्हणजे कटाच्या आमटीला आहे ना कलर चांगला येतो. तेलामध्ये कांदा 5-7 मिनटं आहे ना चांगला असा भाजून घ्यायचा, थोडाफार अजून लाल करू. तर अशा प्रकारे कांदा भाजल्यानंतर तो एका ताटामध्ये मी काढून घेते. त्यानंतर आता यावरती खोबरं भाजायचे. तर खोबरं भाजताना तेल नाही टाकत आहे मी, खोबरं बिना तेलाचंच भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण थोडंफार ब्राऊन रंगावर येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. तर हे बघा खोबऱ्याला पण छान असा मस्त रंग आलेला आहे.
खोबरं पण आता इथे मी काढून घेतलं आहे. थोडंसं तेल टाकल्यानंतर यामध्ये लसूण आणि आलं पण थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे आल्याचा आणि लसणाचा उग्रवास कमी होतो. त्यानंतर यामध्ये धुतलेली कोथिंबीर पण टाकायची. कटाची आमटी करताना तुम्ही यामध्ये कोथिंबीर भरपूर वापरा आणि या ठिकाणी नागलीचे जे खाण्याची पानं असतात ना विड्याचे, ते जर 2 टाकले ना तर अजून पण कटाच्या आमटीला कलर खूप भारी येतो आणि चव पण मस्त लागते. पण माझ्याकडे नव्हते. आता हे सर्व काही वाटण मी थंड होऊ दिलं 5-1 मिनटं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता याची पेस्ट करून घ्यायची आहे. बऱ्याच भागात कटाच्या आमटीला वेगवेगळ्या प्रकारे ओळखलं जातं. आमच्याकडे सार म्हणतात, बऱ्याच ठिकाणी आमटी पण म्हणतात. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकले आणि बारीक फाईन पेस्ट करायची आहे अशा प्रकारे. आता आपण सार बनवून घेऊ. तर शेगडीवरती इथे मी मोठंच पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये 2 पळी तेल टाकलं. त्यानंतर आता आपल्याला वाटलेलं वाटण आहे ना चांगलं तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. जितकं आपण वाटण छान मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ ना तितका आपला सार आहे ना मस्त होतो, म्हणजे पाण्याचा अंश आहे ना सर्व काही निघून जातो. यामध्ये फ्रेश कढीपत्त्याची 10-15 पानं पण टाकली. आता व्यवस्थित आपल्याला हे वाटण परतल्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करायचे आणि इथे मी मसाले घेतलेले आहे. तर माझी ही घरगुती सेलमची शुद्ध हळद पावडर जी आपल्याकडे विक्रीसाठी आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता. आणि आपला घरगुती काळा मसाला तोही आहे, तर तुम्ही बघू शकता काळ्या मसाल्याचा रंगही खूप सुंदर आहे आणि या मसाल्यामुळे भाजीला खूप छान मस्त टेस्ट येते. तर स्क्रीनवरती मी इथे मोबाईल नंबर दिलेला आहे, ऑर्डर करण्यासाठी तुम्ही यावरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता 5-1 मिनटं झाले, वाटणाला छान मस्त तेल सुटले. आता यामध्ये आपल्याला मिक्सरचं भांडं धुवून थोडंफार पाणी टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला बरंच वाटण लागलेलं असतं. त्यानंतर आपण जे डाळीचं पाणी काढलेलं आहे ना त्याला येळवणी म्हणतात, तर ती येळवणी आपल्याला यामध्ये टाकायची असते. तर बाजूच्या शेगडीवरती मी पातेल्यामध्ये येळवणी काढून ठेवलेली होती, ती गरमच आहे तर ती टाकते. येळवणी टाकल्यामुळे आपली ही कटाची आमटी खूप भारी होते, म्हणजे चव तिची वेगळीच लागते. यामध्ये आता चवीनुसार बारीक मीठ टाकायचं आहे. 1 चमचाभर मी यामध्ये मीठ टाकलं आणि बारीक कापलेली कोथिंबीर वरतून टाकायची. सार थोडासा पातळच असतो, खूप जास्त घट्ट किंवा थिक नसतो. आपल्याला 10-15 मिनटं मंद आचेवरती सार उकळू द्यायचा आहे. तोपर्यंत आता इथे मी कणिक बघते, कणिक पण छान मस्त भिजली. अर्धा तास झाकून ठेवलेली होती मी. थोडंफार आता यावरती तेल टाकते आणि तेल टाकल्यानंतर आपल्याला ही कणिक आहे ना छान मळून घ्यायची आहे. एकदम सॉफ्ट झालेली आहे, एकदम मस्त अशी रबरसारखी ताणल्या जाते की नाही बघायची, कारण पुरणपोळीचं जे कणिकचं पीठ असतं ना ते असं ताणलं गेलं पाहिजे, म्हणजे आपल्या पुरणपोळ्यांना मस्त येतात. तर अशा प्रकारे ही माझी कणिक मस्त झालेली आहे. आता आपण पुरणपोळी करायला घेऊ. पुरणपोळीची सर्व काही इथे मी तयारी करून घेतलेली, पुरण पण तयार आणि पीठ पण तयार झालेलं आहे. पिठाचा छोटासा उंडा मी इथे तोडून घेतलेला आहे आणि सुक्या कणिकमध्ये घोळून तो थोडासा लाटून घ्यायचा, म्हणजे पारी लाटून घ्यायची आहे. आता आपण जितकं पीठ घेतलं ना त्याच्यापेक्षा नॉर्मल थोडंसं पुरण जास्तच पाहिजे, म्हणजे पुरणपोळी केल्यासारखी वाटते आणि खाल्ल्यासारखी पण वाटते. पुरणाचा लाडू बनवायचा आणि हा लाडू पारीवरती ठेवून हलका अंगठ्याने असं थोडासा मध्ये प्रेस करायचा, पारीच्या कडा सर्व एकत्र आणायच्या आणि जास्तीचं थोडंफार पीठ वरती आल्यानंतर ते काढून टाकायचं.
आणि पोळपाटवरती हा गोळा असा थोडासा प्रेस करायचा बोटाने, तळव्याने, म्हणजे छानपैकी मस्त पुरण सर्व बाजूने पसरलं जातं. आणि हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटायची. सुरुवातीला पुरणपोळीच्या कडाकडा लाटायच्या, त्यानंतर आतमध्ये लाटा खूप जास्त कड जाड ठेवायची नाही. पुरणपोळी लाटण्यासाठी इथे मी रेशनचं लाटणं घेतलेलं आहे, तुम्ही प्लेन लाटणं वापरलं तरी पण चालेल. अशा प्रकारे ही सर्व पुरणपोळी ना छान अशी मस्त लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी लाटल्यानंतर ही पुरणपोळी आपल्याला गरम तव्यावरती टाकायची आहे. पुरणपोळी लाटत असताना तवा गरम करत ठेवा शेगडीवरती. पोळीला जर पीठ दिसत असेल तर ते कापडाने काढून घ्या आणि पोळीना पलटी करा. आता ह्या पोळीला आपल्याला तेल तूप लावायचं आहे. पोळी पलटी केल्यानंतरच तेल तूप सोडायचं. मस्त पोळी आपली अशी टम्म फुगली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्या ह्या पुरणाच्या पोळ्या मस्त झालेल्या आहे. तेल तूप सोडल्यानंतर पुन्हा पलटी केल्यानंतर दुसऱ्या साईडला पण तुम्ही तेल तूप लावू शकता. तर पोळी भाजताना मीडियम फ्लेमवरतीच भाजायची, म्हणजे पोळी छान मस्त भाजली जाते. अशा प्रकारे हे सर्व काही पुरणपोळ्या आता इथे मी करून घेणार आहे. तर पुरणपोळी तुम्ही जर ह्या पद्धतीमध्ये केली तर तुमच्या पुरणपोळ्या पण अगदी खूप छान मस्त होईल. पुरणपोळीची घडी घालताना अशा प्रकारे घालू शकता किंवा तुम्ही अर्धी करून ठेवली तरी पण चालेल किंवा मग चपातीसारखी एकावर एक ठेवली तरी पण चालेल, पण आमच्याकडे अशाच प्रकारे ठेवतात. 15 मिनटं झाले, इथे सार पण मस्त उकळला आहे. आता शेगडी बंद करून टाकायची. आता या ठिकाणी मी 4 ते 5 कुरडई काढून घेतलेल्या आहे. कुरडई तळण्यासाठी शेगडीवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं. तेल चांगलं कडकडीत झाल्यानंतरच कुरडई यामध्ये तळून घ्यायची. भजी करण्याच्या आधीच आपल्याला कुरडई तळायची असते, कारण कुरडईला आहे ना खरकटं तेल चालत नाही. खरकट्या तेलामध्ये कुरडई चांगली फुलत नाही. इथे माझ्या कुरडया छान अशा मस्त पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. तर कुरडई मी रेसिपी चॅनलवरती कशी करायची व्हिडिओ टाकलेला आहे. कुरडई करेपासून तर कुरडई तळेपर्यंत सर्व काही डिटेलमध्ये माहिती त्यामध्ये सांगितली गेली आहे. त्यानंतर आता यामध्येच मी नागलीचे पापड पण तळते. तर हे नागलीचे पापड पण मी कशा पद्धतीमध्ये केले हे सर्व काही रेसिपी चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल, तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघू शकता. कुरडई पापड तळून झाल्यानंतर आता भजीसाठी वाटण तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे 7-8 हिरवी मिरची आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या अशा थोड्याशा क्रश करून घेतल्या आहे. आता आपल्याला पातेल्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. तर इथे मी बेसन पीठ 1 वाटी भरून घेतलेलं आहे. वजनेप्रमाणे म्हटलं तर 300 ग्रॅम घेतलं. त्यामध्ये आता इथे मी वाटलेलं वाटण, हिरवी मिरची आणि लसणाचं ते सर्व काही टाकते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ टाकायचं. अजून थोडंफार मी कमी वाटते म्हणून टाकते. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आता यामध्ये ओवा टाकायचा. भजीमध्ये ओवा खरंच भारी लागतो. तर इथं मी अर्धा चमचा घेतला आहे अंदाजे. तर हा थोडासा क्रश करून टाकायचा पिठामध्ये, म्हणजे त्याचा स्वाद उतरतो. यानंतर यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि पाणी टाकून पीठ तयार करून घ्यायचे. सुरुवातीला पाणी टाकताना थोडं थोडं करून पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर पिठाच्या गाठी होतील.
कमी पाण्यामध्ये पिठाच्या गाठी चांगल्या मोडून जातात. अशा प्रकारे पीठ झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. आता भजीसाठी इथे मी उभा कांदा कापून घेतलेला आहे. तुम्ही बारीक कापला तरी पण चालेल. उभा कांदा कापलेली भजी आम्हाला आवडतात. कांदा टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये आता पाव चमचा सोडा टाकते, खाण्याचा सोडा. त्यानंतर पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. सोडा टाकल्यानंतर पीठ थोडंफार हलकं होतं. भजी करण्यासाठी आपलं पीठ आता रेडी झालेलं आहे. शेगडीवरती आपण कढईमध्ये कुरडई पापड तळली होती, त्याच तेलामध्ये आता ही भजी सोडायची आहे. पुन्हा मी थोडंफार तेल गरम करून घेतलं आणि तेलामध्ये आता भजी सोडायची. भजी सोडताना तुम्हाला जशी मोठी छोटी सोडायची त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. भजीचं पीठ तुम्ही चमच्याने पण तेलामध्ये सोडू शकता, पण इथे मी हातानेच करते. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर 2-1 सेकंदाने भजी पलटी करायची. त्यानंतर ही भजी आपल्याला मीडियम फ्लेमवरती चांगली तळून घ्यायची, म्हणजे ती छानपैकी आतपर्यंत तळली जाते, कच्ची राहत नाही. असा रंग आल्यानंतर भजी काढून घ्यायची. बाहेरून छान अशी मस्त क्रिस्पी, आतून मऊसूद मस्त भजी झालेली आहे. कुरडई पापड पण झाले. आता सर्वात शेवटी आपला आमरस राहिलेला आहे, आंबारस. तर या ठिकाणी मी केशर आंबे घेतलेले, जे की कलरला पण खूप छान मस्त केशरी असतात आणि चवीला पण खूप गोड असतात. तर केशर आंब्याचा मी पारंपरिक पद्धतीमध्येच इथे रस बनवते. आंबे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि हाताने असे बिलबिले करून घ्यायचे, म्हणजे त्यातला रस सर्व काही बाहेर निघेल. अशा प्रकारे एका पातेल्यामध्ये मी सर्व काही रस आहे ना काढून घेते. हाताने असा पिळून घ्यायचा. पूर्वीच्या काळामध्ये पारंपरिक पद्धतीमध्येच आंब्याचा रस अशाच पद्धतीमध्ये बनवला जायचा, त्यामुळे आज तुम्हाला मी अशीच रेसिपी दाखवते आंब्याचा रस कसा तयार करायचा. कोयला पण आंब्याच्या बराच गर लागलेला असतो, तो पण काढून घ्यायचा आणि हा आंब्याचा पल्प आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला आहे ना बारीक करून घ्यायचं, म्हणजे त्यातल्या ज्या काही गुठळ्या वगैरे असतात ना त्या सर्व काही मोडून जातात. आता इथे मी ज्यूसरचं, माझं मिक्सरचं मोठं भांडं आहे ज्यूस करण्याचं, त्यामध्येच हा सर्व काही आंब्याचा पल्प टाकला. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, आईसचे तुकडे टाकले ना यामध्ये तरी पण थंडगार मस्त रस होतो. त्यानंतर अर्धी वाटी चवीनुसार साखर टाकायची, मिक्सरला हे थोडंफार फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे आपला इथे आमरस तयार झालेला आहे. आता हा आंब्याचा रस आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. रंगही खूप सुंदर आलेला आहे रसाला. अशा प्रकारे आपला इथे आता आमरस तयार झालेला आहे. एका वाटीमध्ये मी इथे काढून घेते. आता या ठिकाणी सर्व स्वयंपाक झालेला आहे. थाळीमध्ये सुरुवातीला भात ठेवला, कटाची आमटी, आमरस, गरमागरम मस्तपैकी भजी, पुरणपोळी, कुरडई, पापड आणि सर्वात शेवटी लिंबू. तर आजची आपली अक्षय तृतीया थाळी संपूर्ण आता रेडी झालेली आहे. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी पुन्हा चॅनलवर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.